आम्ही सम-, प्रत्यक्ष रिपोर्ट समोर बघितल्याशिवाय काय पीडब्ल्यूडीच्या गोष्टी आहेत तिथे, तिथे काय दुरुस्तीचं काम आहे का, तिथे काय इलेक्ट्रिकच्या वायरी बिरी असं काय आहे का, उंच काही असे मनोरेक बिल्डिंग आहेत का, हे आम्ही बघू. शासकीय प्रशासनामध्ये प्रशासक चांगले पण असतात, त्या सगळ्यांचा हेतू वाईट होतो अशातला भाग नाही, असे आरोप मी करणार नाही. साहजिकच लोकांचा अर्थ असा होतो की असं मुद्दाम केलं असेल, पण हे कसं आहे की नियती आणि नियम ठरवेलच की खोटं असेल तर त्या खोट्याचं फळ त्यांना मिळालं पाहिजे, खरं असेल तर ठीक आहे, आम्ही सफर झालो, बाळासाहेब इथे येऊ शकले नाही.
आपण नंतर निवडून आलात तर साधारणतः कुठल्या याच्यावर जास्त भर द्याल?
विकास,
विकास कुठे व्हॉट कुठल्या टाईपचा?
विकासाला काय काय पाहिजे? चांगली घरं, चांगलं क्लायमेट, शुद्ध पाणी, हॉस्पिटलला चांगली ट्रीटमेंट, चांगलं शिक्षण, दूध डेऱ्या उद्योग, कुटीरोद्योग, अंड्यांचे तिथे पोल्ट्रीज, अन्न साठवून ठेवण्याच्या प्रक्रिया, फळ फळ कोल्ड स्टोरेजेस, आमचे स्वतःचे कोऑपरेटिव्ह स्टोअर्स जे शेतकऱ्यांनी मॅनेज करणारे, छोटे छोटे उद्योग की आपली मुलं ते करतील, जसं नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये किंवा चायनामध्ये, कोरियामध्ये सगळ्या घरोघरी वस्तू बनतात ज्या आपण घेतो आता बाजारामध्ये. त्या मुलांना शिकवा ना. स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम पाच पन्नास लोकांना करून काय फायदा, प्रत्येक नागरिक हा स्किल केला पाहिजे. त्यापेक्षा जे चाललंय ते लोकोपयोगी असावं. हॉस्पिटलला गेल्यावरती मला योग्य दवा मिळाला पाहिजे, औषध इंजेक्शन मिळालं पाहिजे, इतकी सुसज्ज यंत्रणा आपल्याकडे पाहिजे. रोड बांधताना शंभर दोनशे माणसं मरतात अपघाताने, असं कुठे जगात होत नाही हो. Life is very precious world over. आपल्याकडे बिचारे, मला नाव घेता येत नाही, कसली मौत ने लोक मरतात, ही गंभीर समस्या आहे. हे आमच्या काळामध्ये होणार नाही.
अच्छा साहेब, मला एक प्रश्न विचारायचा आहे. मला एक बदलापूर रेल्वे स्टेशनचं किती दिवसापासून काम रखडलं, त्याच्यावर तुम्ही काय बोलाल?
काम रखडलं म्हणजे त्याला कारण काय?
फॉर एक्झाम्पल, त्याच्यावर शेड नाहीये, टॉयलेटची सुविधा नाही, तिथे विनाकारण वायफळ लावले.
बदलापूर काय, कल्याण सारखं मोठं स्टेशन, त्या दिवशी मी गेलो आणि स्टेशन मास्टर तक्रार केली की वरून उतरताना म्हटलं उजवीकडे आहे की म्हटलं टॉयलेट्स कुठे आहेत, म्हणजे साहेब त्या टोकाला आहे आणि त्या टोकाला आहे. पण त्या टोकाला मी जाऊन आलो, पूर्ण तोडलेलं आहे प्लॅटफॉर्म नंबर वनचं, ते किती ते महिने तुटलेल्या अवस्थेत आहे. आणि दुसरं म्हणजे मग त्या टोकाला जा. अहो म्हटलं म्हातारे कोतारे लोक येतात, त्या टोकाला ह्या टोकाला काय म्हणतात? कल्याण सारखं जे राज्याचं राष्ट्राचं महत्वाचं जंक्शन आहे तिथे टॉयलेट सारख्या वस्तू तिथे नाहीयेत सुविधा, धड पाणी मिळत नाहीये. बदलापूर स्टेशनची अवस्था काय? बदलापूर सगळी स्टेशन खडवली म्हणा, कळवा, दिवा, मुंब्रा जाऊन बघा कळवा स्टेशनची काय अवस्था आहे. कळवा ईस्टला कशा प्रकारे आपल्याला स्टेशनला जावं लागतं, कुठे रस्ते आहेत तिथे, कुठे विकास आहे तिथे. मुंब्रा बघा, हे जे सगळं आहे ना, ही स्टेशनचा विकास ही फार मोठी गोष्ट नाही. आम्ही काय फुकट प्रवास करत नाही. काही इतर राज्यामध्ये फुकट प्रवास करतात लोक, आमच्याकडे लोक चांगले आहेत. एवढा रेव्हेन्यू येत असताना साधी फूट ब्रिजेस होत नाही, ती कोसळतात, ती रिपेअर होत नाही. बदलापूर स्टेशन होणं तर दुसरं लांबच राहिलं. प्रत्येक स्टेशनला चांगल्या सुविधा की माणसाला तिथे विरंगुळा मिळाला पाहिजे, विसावा मिळाला पाहिजे, सगळ्या सोयी पाहिजे. एअरपोर्ट सारखी स्टेशन दिसली पाहिजे, तर माणसांचा प्रवास सुखकर आणि चांगला होईल. आणि काय लागतं या विकासाला? इतका पैसा आपण उधळतो दुरुस्त्यांमध्ये, त्या दुरुस्त्या करून कॉन्ट्रॅक्ट काढण्यापेक्षा ना बांधता ते नीट बांधता ते पडणार नाही, उखडणार नाही, रस्त्याला खड्डे पडणार नाही. मग प्रत्येक वर्षी रिपेअरची कॉन्ट्रॅक्ट काढायची आणि कोणाचे ते खिसे भरायचे, हे बंद. कुलगुरूमध्ये सहसंचालक मध्ये होती, कोणाचा मुलाहिजा न ठेवताना विचारा प्राध्यापकांना, माशा वृत्तीचे अधिकारी असले तर सगळं नीट चालेल. प्रश्न तिथे आहे.
सर, इथं सर बदलापूर
आणि चुकले तर कुठल्या कलमाखाली त्यांची चूक आहे आपल्याला लिहिता आलं पाहिजे. मग ज्युडिशियल प्रोसेस आहेच.
कारण सध्या मी पाठपुरावा करतोय, तरी सुद्धा प्रशासन सुद्धा शाळेवाल्यांचं ऐकते.
हे बघा, अडचणी असतात पण ध्येयवाद असला पाहिजे. सोडायचं नानांनी सोडलाय का ध्येयवाद? मग आलं लोकपाल बिल, काय ध्येयवादी असलं पाहिजे. आपल्या देशामध्ये काम करायला खूप स्कोप आहे. सरकारलाही वाटतं खूप चांगलं चालावं, पण तसे अधिकारी पण पाहिजेत ना. त्यांनी घोटाळे का सरकारला लिहिलं पाहिजे, असं नाही. आपण त्या गोष्टी केल्या पाहिजेत.
सर, आपण किती मताधिक्याने निवडून येईल असं वाटतं?
आता गणित करायला सुरुवात केली पाहिजे. <laughs> असं दिसतंय आता का सर्व मतं आपल्याकडे इतर पक्षांची मतं यायला लागली. कारण एवढ्या वर्षामध्ये एवढा सुशिक्षित वैज्ञानिक, जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि भूमिपुत्र कधी या भागात नाही गेला नाही. आणि पंचवीस टक्के लोक असे असतात, ह्या ताई आहेत, मला काय काय योग्य उमेदवारच दिसत नाही हो, हा काय शिकलेला नाही, हा काय बोलणार, याला केला होता संधी दिली आणि काय केलं, काहीच नाही केलं.
मग आता योग्य उमेदवार दिसतोय आपल्याला कपबशीमध्ये. त्या कपबशीमध्ये प्रतिबिंब बघा माझा, माझ्या गुणवत्तेचं एकदम रिफ्लेक्शन्स येणार, मग ते मत आपल्याला मिळणार. त्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मते मिळतील. मुंबईला पण नाहीये, जाऊन बघा केईएम हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल, शेकडो काय हजारो माणसं कॉरिडॉरमध्ये झोपलेली असतात प्रत्येक माळ्यावरती. इमर्जन्सीमध्ये गेलं, आपत्कालीन जो विभाग असतो तिथे अर्धा दोन तास त्या पेशंटला थांबावं लागतं. जगला तर त्याचे नशीब. गोल्डन आवर्स, गोल्डन दिवस पण मिळत नाही आता. त्यामुळे ही सर्व व्यवस्था कोलमडलेली आहे. मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकांनी परदेशातली, विकसित देशातली हॉस्पिटलची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था बघून यावी. खूप चांगलं काय आपणही करू शकतो. आपण जास्त सक्षम असून सुद्धा आपण या हालाखीमध्ये राहतो. असं होता कामा नये. तर बदलापूरच नाही, आता बघा मोठ्या मोठ्या संस्था काढल्या, त्याच्यामध्ये आता आपण व्यावसायिक करत असताना त्या उद्योगापासून, कारखान्यापासून आपल्याला काय बाधा होत असेल, आपण किरणोत्सर्गी पदार्थाबरोबर काम करतो तर आपल्याला काय बाधा होते का तपासलं जातं. सेंट्रल लेबर इन्स्टिट्यूट आहे आपल्या सायनला, सी एल I, जागतिक दर्जाची, पण भिवंडीच्या कुठल्या कामगाराचं इन्स्पेक्शन हेल्थचं होतं का? की त्याच्या श्वसनामध्ये किती धागे गेलेली आहेत, किती लोकांना टीबी झालेला आहे, हे बघितलं जातं का? नाही ना.
आज मला इथे हेच सांगायचं आहे की बाळासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला एक राजकीय पर्याय निर्माण झालेला आहे वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून. आणि बाळासाहेबांनी जे काही कॅन्डिडेट दिलेत ते सर्व एज्युकेटेड आहेत, हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला स्थान मिळत नव्हतं आणि त्यांनी मिळवून दिले, तर ही खूप मोठी संधी आपल्यासाठी आली आहे. तर सर्व मतदारांना मला एवढंच सांगायचं आहे की जागे व्हा, बाबासाहेबांच्या मिठाला जागा आणि वंचित बहुजन आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्या. आणि अरुण दादा जे ज्या मतदारसंघात उभा आहेत तिथे पहिलंच माझं वोटिंग आहे, पहिल्यांदाच मी वोटिंग करणार, पहिलं मत माझं वंचित बहुजन आघाडीला असणार आहे, याचा मला खूप अभिमान वाटतोय. आणि माझ्या संपर्कातल्या सर्वांना मी हेच आवाहन केलं आहे की त्यांनी वंचित बहुजन आघाडीलाच विजय करायचा आहे. तर आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. आणि आता त्यांनी जे काही सांगितलं हे खरंच घडायला जर पाहिजे असेल तर आता आपल्याला वेळ आहे, पुन्हा परत एकदा ती संधी येणार नाही. अभि नाही तो कभी नाही म्हटल्यासारखं आता सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मतांनी विजय केला पाहिजे. धन्यवाद.
वंचित बहुजन.